नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळ्यांना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटाच बनवते, पण शेवटपर्यंत ऐका. तर मला कुणीतरी चांगलं विचारलं, वाईट नाही बोलले, एकदम चांगला प्रश्न विचारला आणि चांगलं समजून सांगण्याचा प्रयत्न केला. हा एक व्यक्ती, आणि ते मला नेहमी चांगलंच बोलतात. कधी पण माझे व्हिडिओ बघतात ते, जास्त काय कोणी बघत नाहीत, पण ते व्हिडिओ बघतात माझं, नेहमी मला चांगलं समजून सांगण्याचा प्रयत्न करतात आणि मी पण ऐकते त्यांचं. त्यांचं माझं अजून कॉन्टॅक्ट नाही की त्यांना मी बोललेले नाही, अजून त्यांना रिप्लाय दिलेला नाही, पण मी ऐकते त्यांचं. कधी पण मला असं वाईट तर नाहीच कमेंट करणार, वाईट तर नाहीच बोलणार, पण प्रत्येक कमेंटला, प्रत्येक व्हिडिओला ते एकदम संसारिक, चांगल्या घरचे, सुशिक्षित अशी व्यक्ती आहे ते. तर त्यांनी मला सांगितलं की ताई माफ करा, मी तुम्हाला बोलतोय खरं, राग येऊ देऊ नका तुम्ही, पण हे सोशल मीडियावरती आहे तुम्ही, तर सांभाळून कोणाला काय बोलू नका, कोणाच्या नादी लागू नका. हां, तर दादा असं काही नाही, मी माझा घर परपंच सगळं सगळं सांभाळून मी व्हिडिओ बनवते आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघता माझे. तुम्ही बघितले माझ्या व्हिडिओमध्ये असं कधी कोणाबद्दल व्हिडिओ बनवला आहे, कोणाला वाईट बोलले, असं कधीच नाही. आणि हां, अजून एक प्रश्न विचारला होता तुम्ही मला की मला कळेल का तुम्ही कोणत्या गावचे आहात म्हणून. तर दादा मी अहमदनगरचे, माझं गाव अहमदनगर आहे. आणि मला मुलं किती आहेत? तर मला दोन मुलं आहेत. आ काय म्हणता? आवाज दिला? आलेच. रोशनने आवाज दिला होता, त्याला चहा प्यायचा होता, चहा प्यायचा टाईम झालाय ना आता. तर दोन मुलं आहेत मला. आणि माझी मुलं किती मोठे आहेत? तर माझी मुलं मोठे येतात, लग्नाला आलेत माझी मुलं. हां, तर दादा तुम्ही जसं म्हणता ना, खरंच तुम्ही मला एकदम चांगल्या पद्धतीत सांगितलं आणि चांगलं सांगितलं. चांगले बोलणारे लोकंसुद्धा खूप आहेत तुमच्यासारखे. हां, माझ्या घरामध्ये प्रत्येकाला माहिती आहे मी व्हिडिओ बनवते आणि प्रत्येक माझ्या घरातले व्यक्ती माझे व्हिडिओ बघतात, ते सगळे मला सांगतात. तुम्ही जसं सांगता ना तसंच ते मला सांगतात की ताई व्हिडिओ चांगले बनवत जा, कोणाचं भांडण, कोणाबद्दल वाईट बोलणं, कोणी काय म्हणलं तर विषय सोडून द्यायचा तिथंच, कोणी शिव्या दिल्या तरी त्यांना काही बोलू नको, रिप्लाय देऊ नको.
असे घरातले सांगतात. पण शिवे तर नाही देत, पण असे काय माही बोलत राहतात. पण आपल्याला काम करायचं आहे, तिथं दोन शब्द ऐकून घ्या पण लागते, तर त्यांना रिप्लाय द्या पण लागतो, खरं आहे की नाही? पण खरंच मनापासून धन्यवाद की तुम्हाला तुम्ही जे पण मला काही सांगितलं चांगलं, ते खूप चांगलं सांगितलं आणि मला ते आवडलं. नाहीतर काही लोक काही लेडीजला एवढ्या घाण पद्धतीत बोलत आहेत ना की त्यांना त्यांचा चॅनल बंद करण्यासारखं, म्हणजे अशी पाळी येते एक एक टायमाला की चॅनल बंद करून बसावं. आणि असे झालेले तर चालू कामाची खेळ पडलेली आहे, चालू चॅनल बंद केलेले आहेत काय काय लेडीजने. त्याच्यासाठी मला हा व्हिडिओ त्यांच्याबद्दल बनवायचाच होता. पण दादा माहिती आहे की हा व्हिडिओ मी खास तुम्ही मला चांगल्या कमेंट केले ना ह्याच्यामुळं बनवलेला आहे. आणि खरंच अजून तुम्हाला मनापासून धन्यवाद म्हणते मी की माझं घर, काम आणि मुलं हे महत्त्वाचे आहे. व्हिडिओ बनवणं हे महत्त्वाचं नाही माझ्यासाठी, माझं कुटुंब हे मोठी गोष्ट आहे. खरं आहे तुम्ही सांगतात ना ते अगदी बरोबर आहे. आणि तुम्ही पण सोशल मीडियावरच येत आहेत. मला तुम्ही सांगितलेला अजिबात म्हणजे अजिबात राग नाही आलेला. तुम्ही परत मला सांगितलं ताई राग येऊ देऊ नका, तर बिलकुल राग नाही आला. तुम्ही जे पण मला बोललात चांगलंच बोललात आणि चांगल्यासाठीच बोललात. आणि जे तुम्ही सांगता ना तेच माझ्या घरातले सांगतात मला की तुम्ही साधे येता एकदम, तर साध्या पद्धतीत व्हिडिओ बनव हेच सांगतात. माझी मुलंसुद्धा हेच सांगतात मला की मम्मी कोणाचं भांडण आणू नको, व्हिडिओ बनवते तर कोणाला काय बोलू नको, हेच सांगतात मला कधी. आणि माझ्या नवऱ्याचा प्रश्न झाला तर माझा नवरासुद्धा कधी असं व्हिडिओबद्दल, सोशल मीडियाबद्दल ते सुद्धा वाईट बोलत नाही, तर ते पण समजूनच सांगतात. आणि नक्कीच दादा तुमचा माझा योगायोग आला तर मी नक्कीच तुम्हाला भेटेल, नक्कीच तुमचं माझं बोलणं होईल. पण मला हा तुम्ही दिलेला सल्ला खूप आवडला, म्हणून मी असे साधेच व्हिडिओ बनवते. बघितलं ना तुम्ही, म्हणजे म्हणजे कोणासंग भांडण करणं, घरातले प्रॉब्लेम समोर आणणं हे कधीच नाही. माझ्या घरात भांडण होत नाही का? होतं ना, चालूच असतं. भांड्याला भांडं लागतच राहतं, भांडण होतं ना माझ्या पण घरामध्ये. पण तुम्ही माझे व्हिडिओ बघता, तुम्ही आजपर्यंत बघितलं आहे का की मी कधी भांडण समोर आणलं आहे की सगळ्यांना सांगितलं आहे माझ्या घरात काय चाललं आहे काय नाही? ह्याबद्दल मी अशा गोष्टी सोशल मीडियावरती आणल्या नाहीत. तर अगर चुकून अशा गोष्टी माझ्याकडून सोशल मीडियावर आलाच एखादा व्हिडिओ चुकीने आणि तो तुम्हाला नाहीच आवडला तर नक्की मला सांगा तुम्ही, मी तो व्हिडिओ लगेच डिलीट मारेन. गलतीने होतं, रागाच्या भरात एक एक टायमाला असं होतं.
चुकीने एखाद एक दोन शब्द एक्स्ट्रा होते ते, पण तसा टाईम येऊ नये हे मी सुद्धा व्हिडिओ सोडताना ना दोन तीन वेळा व्हिडिओ चेक करणार, दोन तीन वेळा तो व्हिडिओ ऐकणार, ह्या शब्दामध्ये कुठं चुकीचे बोलले का, हे शब्द आपले कुठं चुकलेत का. व्हिडिओ बघते पहिले मी, ऐकते आणि नंतर व्हिडिओ सोडते. तेच नाही, मी माझ्या नवऱ्याला सुद्धा ऐकायला होते, बघा मग हे मला काय समजत नाही, मी बरोबर बोलले का, असं नाही. मग ते जर बोलले ना हा सोड व्हिडिओ, आणि अख्खा आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला कुठे एखादा शब्द चुकीचा असेल ना तर मी तो पूर्ण डिलीट मारते. काय हो निघाले तुम्ही?